महिला ग्रामपंचायत अधिकाऱ्याची हुकुमशाही. सचिवाने महिला असल्याचा आव दाखवून ग्रा. प. पदाधिकाऱ्यांची पोलीस स्टेशनला केली खोटी तक्रार. लाखांदूर तालुक्यातील चिचाळ येथील प्रकार. गावात तणावपूर्ण वातावरण. भंडारा लाखांदूर तालुक्याच्या ग्रामपंचायत चिचाळ येथील ग्रामपंचायत अधिकारी ह्या महिला आहेत आणि ह्याच गोष्टीचा फायदा घेत चिचाळ येथील महिला सचिव हे ग्रामपंचायत पदाधिकारी यांना कुठलीही कल्पना न देता स्वतःच्या मनमर्जीने ग्रामपंचायतची कामे करत असतात. ग्रामपंचायत संदर्भात पदाधिकाऱ्यांनी कुठल्याही कामाची विचारणा केली असता महिला सचिव हे अरेरावीची भाषा वापरतात, कधी फसवणूक करण्याच्या धमक्या देत असतात. उपसरपंच यांनी घरकुलासाठी लागणाऱ्या कामासंदर्भात महिला सचिव यांना विचारणा केली असता उद्धटपणे बोलून काही ग्रामस्थांची व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची दिघोरी पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे. मात्र दिलेली तक्रार सचिवांनी खोटी दिली असल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. सचिव हे स्वतः मनमर्जी कारभार चालवत असून उलट सचिवांनीच ग्रामस्थ व पदाधिकाऱ्यांची तक्रार दिल्यामुळे गावातील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. प्रतिनिधी आकाश नंदागवळी, लाख.
साहेब, परिचय सांगा.
मी मनोहर जयराम रंगारी, सदस्य ग्रामपंचायत चिचाळ कोदामेडी.
तर अ, दोन तीन दिवसा अगोदर जे अ, ग्रामपंचायत चिचाळ येथील अ, जे ग्रामपंचायत अधिकारी आहेत मॅडम, यांनी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची तसेच काही ग्रामस्थांची तक्रार केली आहे. त्यामागचा कारण काय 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 प्रकरण आहे?
चिचाळ कोदामेडीला सत्तर घरकुलं मंजूर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत झालेली आहेत. त्या अनुषंगाने गावातील लोक करारनामा करण्यासाठी ग्रामपंचायत सचिवाकडे नमुना अटची मागणी करतात. मागच्या तेरा तारखेला आम्ही ते सर्व अर्ज ग्रामपंचायतमध्ये मंजूर केले, परंतु सचिवांनी ते अद्यापर्यंत न दिल्यामुळे लोकांची मागणी होती. कोदामेडीचे नाथ समाजाच्या महिला वर्ग तिथे नमुना अट मागायसाठी आल्या, परंतु त्यांना नमुना अट न दिल्यामुळे त्यांच्यात शाब्दिक थोडी चकमक झाली आणि त्यामुळे ही शाब्दिक महिलांची चकमक पाहता उपसरपंच आणि गावातील काही हॉटेलमध्ये साईडला असणारे, बाजूला असणारे ग्रामस्थ हे सचिवाला समजवायला आले, परंतु सचिवांनीच त्यांच्यावर अरेतुरेची भाषा वापरून त्यांची खोटी तक्रार दिली. यामुळे आमच्या ग्रामपंचायत कमिटीच नाही तर पूर्ण आमचे ग्रामस्थ संतापले असून या अशा प्रकारच्या सचिवावर सस्पेंडची कारवाई करावी आणि तात्काळ इथून बदली करावी ही आमची सदस्य सदस्य कमिटीबरोबरच ग्रामस्थांची मागणी आहे. आणि यां तीन दिवसात यांच्यावर सचिवावर कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व सदस्यगण सामूहिकरित्या बी डी ओ साहेबाकडे राजीनामा देणार. याची प्रशासनाने काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी अशी विनंती आहे.
परिचय सांगा.
माझा परिचय लक्ष्मण सोपान जांगडे, उपसरपंच, ग्रामपंचायत चिचाळ.
तर अ, चिचाळ येथील अ, ग्रामसेविका मॅडम यांनी अ, अ, तुमची म्हणजे ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची तक्रार केलेली आहे, त्यात काही अ, ग्रामस्थ पण आहेत. तर नेमकं त्यामागचं कारण काय आहे, काय प्रकरण घडलेला होता,
त्यावेळेचं असं आहे की त्या तारखेला कोदामेडीचे जे ग्रामस्थ आले होते, काही महिला होत्या, त्या महिलांना घरकुलसाठी नमुना आठची गरज होती. सायंकाळची वेळ होती, जवळपास पाच वाजले होते. ते आल्यानंतर त्यांनी मला म्हटलं की उपसरपंच साहेब, मला नमुना आठ मिळत नाही, आमचं घरकुल रुकले आहेत. मलाही वाटलं की माझ्या वार्डाच्या महिला असं आहेत बाबा, आपण गेलं पाहिजे. त्यावेळेस मी ग्रामसेवकाकडे गेलो. ग्रामसेवकाचा त्यांना त्यावेळेस असं म्हणणं झालं की वारंवार ह्या तुम्ही लोक एवढे गोंगाट करून का म्हणून येता बापा, असं ग्रामसेवकाचं म्हणणं झालं. पण मी एक ते ग्रामस्थ आणि वार्डातले मेंबर असल्यामुळे त्यांच्यापर्यंत गेलो, पण त्यांची तेच भाषा होती, अरेरावीची भाषा, जा बी डी ओकडे जा, मी तुमचे माझी तक्रार करा, मी त्यांना नमुना आठ देऊ शकत नाही.
त्यावर तुम्ही काय बोलले मग?
त्यावर मी हेच बोललो की तुम्ही त्यांना नमुना आठ द्या, कारण त्या सरकार जरी असेल सरकारचाच नमुना द्या, पण त्यांची फाईल तुम्ही अडवू नका, त्यांना लाभापासून वंचित करू नका. त्याच्यावर त्यांनी काही कमेंट केलं नाही आणि निघून चालले गेले.
आणि त्यानंतर मग तक्रार कधी केली मॅडम?
तक्रार दुसऱ्या दिवशी केली, घटनेच्या दुसऱ्या दिवशी.
तक्रार जी केली आहे ती तक्रार कशा पद्धतीची आहे, काय वाटते? अ, बिनबुडाचे आरोप लावले आहेत, काय काय प्रकार?
सर्व आरोप चुकीचे आहेत, बिनबुडाचे आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी केलं आहे. यात कुठल्याही प्रकारचं आम्ही त्यांना अरेरावीच्या भाषेत बोलले नाही, ग्रामस्थसुद्धा बोलले नाही आणि इथून तुम्ही निघून जा हे सुद्धा वाक्य आपले नाही आहेत. त्या ठिकाणी आमचे सरपंच होते, ते तुम्हाला कळवतीलच आणि ते तक्रार अगदी खोटी आहे. आणि मी या ठिकाणी माननीय बी डी ओ साहेबांना विनंती करेल आणि सी ओ साहेबांनासुद्धा विनंती करेल, या पद्धतीचे जर ग्रामसेवक प्रत्येक ग्रामपंचायतला मिळत असतील तर त्या ग्रामपंचायतचा कधीच उद्धार होणार नाही आणि त्या ग्रामपंचायतचा विकास होणार नाही. आणि शक्यतो त्या ग्रामसेवकावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही या पंधरा ते वीस दिवसामध्ये स्वतःचे राजीनामे आम्ही पंचायत समितीला सादर करू.